हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्व? मस्त ना? तर मस्त असायला पाहिजे. म्हणजे एका नवीन ब्लॉगमध्ये परत एकदा माझ्या गोड ताईंचे, मैत्रिणीचे, ताईनो मनापासून खूप खूप स्वागत आहे. व्हिडिओ थोडे लेटच येत आहे, त्यासाठी परत क्षमा असावी. तुम्ही म्हणता ताई दरवेळेस व्हिडिओ लेट टाकते, व्हिडिओ लेट येतात 2-2 3-3 दिवसांनी आणि क्षमाही मागते. तर काय करणार, क्षमा तर मागितलीच पाहिजे, कारण आपले रोज ब्लॉग मी टाकत होते, पण आता रोज काही जमत नाही. एक दिवसाआड किंवा 2 दिवसाआड असे टाकते, काही काही वेळेस तर 3-4 दिवसही होतात. तर तुम्ही नक्कीच समजून घ्या. आणि हा व्हिडिओ बघा 11 तारखेचा आहे, तर तो व्हिडिओ टाकायला जमलाच नव्हता, तर म्हणले आता चला आज हा व्हिडिओ टाकूया. आणि छोटासाच व्हिडिओ केला आहे त्यानं, जास्त मोठा नाही. तर ही शिमला मिरचीची भाजी आहे आणि ही थोडीशी इथं मिक्स उसळचं कालवण केलं. तर ही शेंगदाण्याची चटणी हिरवी मिरची टाकून, हिरवी मिरची लसूण टाकून आणि परतून घेतली छान अशी तव्यामध्ये. आणि इथं मसाला भेंडी केली होती, तर थोडीच होती भेंडी, तर मी ती मसाला भेंडी बघा केली. अशा प्रकारे खूप छान झाली होती. तर आपण म्हणतो ना, कुठली पण गोष्ट केली ना, थोडीशी जेव्हा करतो ना त्यावेळेस ती कोणती पण गोष्ट असली ना खूप छान होत असते. आणि ते हे बघू शकता, हा दुसऱ्या दिवसाचा व्हिडिओ आहे. म्हणजे असे 2 दिवसाचे व्हिडिओ ॲड झालेले आहेत. म्हणजे ह्या अध्यायाचा दिवस, अध्याय लावला होता ना, त्या दुसऱ्या दिवसाचा व्हिडिओ आहे. तर इथं बघू शकताय ही घेवड्याची भाजी आहे. दुसऱ्या दिवसाचाच व्हिडिओ असावा हा, 16 तारखेचा आहे. तरी घेवड्याची भाजी आहे, छान अशी केली. थोडीशी सुकी झाली होती, तर मी त्यात थोडंसं परत पाणी टाकलं आणि थोडीशी ओलसर अशी केली. मसूरची डाळ, भात, बटाटा भजे केले होते छान असे. आणि बघू शकता चपात्या इथं करायच्या आहेत आता, आणि खीरही केली होती. तर हा व्हिडिओ शुक्रवारचा आहे. हा बुधवारी अध्याय लावला, गुरुवारी मी शिरा वगैरे केला होता. तो व्हिडिओ मी म्हणजे व्हिडिओच नाही काढायला जमला मला. तर हा शुक्रवारचा आहे, खिरीवरून आठवलं. तर छान असा नैवेद्यासाठी गोड खीर केली होती, शेवाळ्याची खीर केली होती. आणि ते बघू शकता खूप छान झाली होती आणि खूप मस्त झाली होती. तर शुक्रवारचा नसून हा शनिवारचा आहे व्हिडिओ, सॉरी. कारण गुरुवारी म्हणजे पहिल्या दिवशी मी गोड प्रसादामध्ये ना केळ आणि दूधच ठेवलं होतं आणि स्वयंपाक वगैरे केला तो. आणि दुसऱ्या दिवशी मी शिरा केला होता, कारण दुसऱ्या दिवशी गुरुवार होता. आणि तिसऱ्या दिवशी तांदळाची खीर केली होती शुक्रवारी. आणि हा शनिवारचा व्हिडिओ आहे, त्या दिवशी मी शेवाळ्याची खीर केली होती, हे बघू शकताय. तर शिरा पण आहे, म्हणजे हे अगोदरचा आहे, फ्रीजमध्ये ठेवलेलं होतं, तर मी काढले बाहेर गरम करायला. तर थोडंसं मागं पुढं माझ्याकडनं होत असन, कारण की मी लागोपाठच गोड या वस्तू केल्या होत्या, तांदळाची खीर, शेवयाची खीर आणि शिरा वगैरे, आणि कांदा भजी पण आहे बघा. तर मला व्हिडिओ काढायला जमला नव्हता, तर ते मी दाखवत आहे तुम्हाला. तर हे अगोदरचं आहे, मला असं वाटतं गुरुवारचा असावा, हे गुरुवारचाच आहे हा. म्हणजे गुरुवारचे कांदा भजी आणि शिरा जो केला होता ते तुम्हाला शुक्रवारी मी दाखवत आहे. शुक्रवारी मला असं वाटतं शेवयाची खीर केली होती शुक्रवारी. तर मी शनिवारी तुम्हाला सांगितलं, शनिवारी मी असं थोडंसं होतं आहे, ॲडजस्ट करा, कारण उशीर झाला का मग असं होतं. आणि हे बघा गरम मसाल्याचे पॅकेट मी तुम्हाला परवाच्या व्हिडिओत सांगितलं की मसालासुद्धा मसाल्याची ऑर्डर घेते, तर हा गरम मसाला नसून स्पेशल भाजी मसाला आहे. तर एवढे राहिले आहेत आणि दोन मी अजून ठेवले होते बाहेर, कारण मला कोणाला तरी द्यायचे होते. आणि तुम्हाला बिझनेस करायचा काय कसा ते नक्की मला कमेंट करून सांगा. मी तुम्हाला छोट्या मोठ्या आयडिया देत जाईन. आणि इथं तुम्हाला पुढं चिवडाही दाखवते. मी चिवडाही बनवला आहे. जर तुम्हाला चिवडा वगैरे जरी बनवून विकायचा असेल होलसेलमध्ये किंवा कसं पण, तर तुम्ही त्याची रेसिपी मी लवकरच टाकणार आहे. रेसिपी बनवली आहे, फक्त मला एडिटिंग करून व्हिडिओ अपलोड करायचा आहे. तर हे सगळं आपण घरगुती बनवू शकतो किंवा जर आपल्याला काही घर बसल्या बिझनेस वगैरे करायचा असेल तुम्ही त्यातही बिझनेसही करू शकता. लवकरच व्हिडिओ घेऊन येणार आहे तुमच्यासाठी मी की महिलांसाठी घरी बसून आपण बिझनेस कसा करू शकतो किंवा काही आयडिया भरपूर साऱ्या तुम्हाला मी आयडिया देणार आहे. ज्यांना कोणाला ना बिझनेस करायचा असेल त्यांनी मला नक्कीच कमेंट करून सांगा ना. हा बघा सोप बेस आणलेला आहे आणि पूजा वगैरे मांडलेली आहे. कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की मला कमेंट करून सांगा.